मी निघाली आहे पायी वारीला. तर आता वारीचेच व्हिडिओ असतील, आपण वारीतल्या जेवणाचा आनंद घेणार आहोत. तर आता आम्ही पुणे येथे ह्या शाळेत आम्ही उतरलो आहोत. शाळेचा परिसर तुम्हाला दाखवतीये. खूप छान निसर्गरम्य अशी शाळा आहे आणि बोलक्या शाळेत आम्ही या ठिकाणी आमचा ग्रुप जो आहे तो आळंदीला या ठिकाणी आम्ही उतरलो आहोत. माऊलीच्या पालखी सोहळ्यात सामील झालो. या ठिकाणी हरिपाठ, छान भजनं झाली, कीर्तनं झाली, त्यानंतर माऊलींचे प्रस्थान झाले आणि तदनंतर आम्ही जेवणं केलीत. आणि आजचा जो मुक्काम आहे या ठिकाणी हरिपाठ झाल्याच्या नंतर आता जेवणाची व्यवस्था आहे. तर हे गडदे महाराजांचं संस्थान आहे. त्या ठिकाणी सुंदर गरम गरम जेवणाचा आम्ही आस्वाद घेतला, प्रसाद घेतला आणि जेवणं झाल्याच्या नंतर आता आम्ही ज्या ठिकाणी थांबलो आहोत त्या ठिकाणी रात्रभर थांबणार आणि उद्या पुणे येथे आम्ही निघणार. पुण्याच्या दिशेने वाटचाल होईल. पुण्यावरून मग पुढे सासवडकडे आम्ही जाणार. तोवर जय हरी माऊली. असेच माझ्या नवनवीन माहितीचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.